मैत्री दिनाचे औचित्य साधून एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे श्राफ हायस्कूलचे नंदुरबार माजी विद्यार्थी एकतीस वर्षानंतर एकत्र जमले दुःख अडवायला उंबऱ्यासारखा मित्र वनव्यामध्ये गारव्यासारखा असावा बालपणीच्या आठवणींना उजाळा देत सांस्कृतिक कार्यक्रमासह विविध प्रकारचे फनी गेम्स तसेच विविध सामाजिक विषयांवर चर्चा करीत एकत्र येत एक मैत्री दिनाचे औचित्य साधून एकतीस वर्षानंतर सर्व मित्र एकत्रित भेटले निमित होते स्नेह संमेलनाचे नंदुरबार येथील श्रॉफ हायस्कूलमधील एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे सुमारे छत्तीस मित्रांचे स्नेहसंमेलन कार्यक्रम येथील गजानन महाराज मंदिरात रविवार दि तीन रोजी अकरा वाजेच्या सुमारास घेण्यात आला यावेळी एकतीस वर्षानंतर सर्व मित्र एकत्रित आले कार्यक्रमाच्या सुरुवातीला सर्वांनी आपापला परिचय करून दिला शाळेच्या बालपणीच्या आठवणींना उजळा देण्यात आला यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रम गाणे नृत्य सादर करण्यात आले मैत्रीवर आधारित विविध गाणे सादर करण्यात आले यासोबत विविध गाण्यांवर नृत्य सादर करण्यात आले फनी गेम्स खेळण्यात आले एकमेकांच्या सुखदोहकाच्या गोष्टी शेअर करण्यात आल्या येणाऱ्या काळात एकमेकांसोबत आतापर्यंत जसे राहिलो तसेच राहू असा संकल्प मैत्री दिनानिमित्त घेण्यात आला यावेळी भविष्यात एकत्र दे येऊन सामाजिक उपक्रम एकमेकांच्या दे सुखदोहकात सहभागी होण्याचे यावेळी ठरविण्यात आले एक आहे एकत्रित आलेल्या सर्व मित्रांची स्नेहभोजनाचा आनंद घेत सर्वांच्या सामूहिक फोटो घेण्यात आला यावेळी सर्वांनी एकमेकांचे आभार मानले व कार्यक्रमाचा समारोप करण्यात आला सर्व मित्रांच्या तळमळीने कार्यक्रम घडून आला यासाठी सर्वांनी परिश्रम घेतले सातपुडा मिरर न्यूज नेटवर्कचे चे युट्यूब चॅनल सबस्क्राईब लाईक करा बातमीसाठी संपर्क नऊ चार दोन तीन चार नऊ सात दोन सात पाच आज गजानन महाराज मंदिराच्या निसर्गरम्य अशा वातावरणात आम्ही श्रॉप हायस्कूलमधील एकोणावीसशे चौऱ्याण्णवच्या बॅचचे दहावीचे विद्यार्थी सर्व एकत्र जमले आहोत यापूर्वी कुठल्या तरी कामानिमित्त म्हणा किंवा रस्त्यावर किंवा असं कुठंतरी ओझरती भेटवायची पण आज अगदी दिलखुलास मनमुनाद असे गप्पा गोष्टी त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम जे प्रत्येकाच्या सुख दुःख या ठिकाणी शेअर केले गेल्या एकतीस वर्षाच्या नंतर आम्ही सर्व एवढे सगळे मित्र एकत्र आलो आहोत त्यामुळं या ठिकाणी मैत्री दिन हा आगळ्या वेगळ्या पद्धतीने हा साजरा करण्यात आला आजचा हा त्यामुळे मैत्री दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा थँक्यू यात्रा श्रॉफ हायस्कूल येथील एकोणावीसशे चौऱ्याण्णवची दहावीच्या बॅचचे आणि सगळे मित्र दहावीला असताना म्हणजे एकोणीसशे चौऱ्याण्णवला मी दहावी सोडली तिथून प्रत्येक व्यवसाया शिक्षणाच्या दृष्टीने वेगळी झालो आज एकतीस वर्षानंतर आम्ही आजच्या फ्रेंडशिप डेच्या औचित्य साधून एक चांगला दिवस साधून सगळ्यांनी साधु एक गेट टुगेदर स्नेह मिळावा घेण्याचं ठरवलं आणि सगळ्यांचं सा तळमळीने चांगलीच एक संख्या मित्रांची जमा झाली आहे तरी काही मित्र काही कारणास्तव येऊ नाही शकले त्यांची आम्हाला आठवण आहे तर खूप छान असा आमचा आजचा गेट टुगेदर साजरा झालेला आहे सगळ्यांनी खूप आनंदोत्सव संगीतमय कार्यक्रमात भक्तिमय वातावरणात पार पाडलेला आहे तरी दिवाळी त्याच्यापुढे अजून चांगला बाकी राहिलेला मित्रांना घेऊन कार्यक्रम घ्यावा असं सगळ्यांनी माहिती ठरवलं आहे तरी सगळ्यांचं अभिनंदन सगळ्यांनी सगळ्यांनी घेऊन दिलं मैत्री दिनाच्या औचित्य साधून आम्ही दहावीचे बॅचचे एकोणीसशे चौऱ्याण्णवचे विद्यार्थी आणि मित्र सर्वांनी एक पंधरा दिवस अगोदर आम्ही हा दिवस सर्वांच्या सोबत साजरा करायचं ठरवलं आणि आज हा सुंदर दिवस आज इथं आलेला आहे श्री गजानन महाराज क्षेत्र नंदुरबार येथे या आध्यात्मिक अशा वातावरणात आम्ही सर्व मित्र एकत्र एक आलेले आहोत या मैत्री दिनाच्या निमित्ताने आम्ही सर्वांना रोज भेटतोच परंतु आज खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला सर्वांशी जुळवून घेता आलं प्रत्येकाच्या असलेल्या सुप्त कलागुणांचा वाव आम्ही इथं उपयोग करून घेतला कोणी संगीतमय वातावरणात ना। कोणी नाटण्याच्या माध्यमातून कोणी गायनाच्या तर कोणी कवितेच्या माध्यमातून आज सुंदर असा सोहळा आयोजित झालेला आहे आमचे सर्व मित्र आज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत याचा आम्हाला आनंद आहे म्हणजे आम्हाला जर कुठली उद्या काही शिल्लक शिल्लक गोष्टीची जरी गरज भासली तरी मित्रांशिवाय आमचं काम होणार नाही असं आजच्या या दिवसाच्या निमित्ताने निदर्शनास आलेलं आहे प्रत्येक क्षेत्रामध्ये आमचा मित्र हा त्याच्या क्षेत्रामध्ये चांगल्या प्रकारचं काम करतो हे आज आम्हाला निदर्शनात आलं आहे म्हणून सर्वांना पुनशे एकदा मैत्री दिनाच्या हार्दिक शुभेच्छा